Hello everyone, I am a Gaurav More from Powai filter Pada. नको,
अरे बापरे, अरे बापरे, काय रे?
जो दिवस माझ्या आयुष्यात नको यायला पाहिजे होता असं मी देवाला प्रार्थना करत होतो, शेवटी तो दिवस आलाच. मी खांडेकरकडे मदत मागायला आलोय.
अरे बाप, ओ
एक नंबर जोक आहे.
हा हा बायको बोल. हा आलोय मी, प्रसादच्याच घरी चाललोय. हो पोचलोय जस्ट. हा नको नको, तू काळजी करू नको, मी त्याला सांगेन. मी त्याला बोललो ना की अरे प्रसाद हे बघ, माझ्या मुलीच्या ॲडमिशनसाठी मला पन्नास हजार रुपये पाहिजे यार. तो पुढे काहीच बोलणार नाही, लगेच पैसे काढून देईन. अगं माझा भाऊ मनाने मोठा आहे. होय होय, तू तू काळजी नको करू, मी आहे ना, मी सगळं सांभाळून घेईन. तुला काय सांगू यार, आमच्या दोघांचं बॉन्डिंग. खांडेकर म्हणजे माझ्या काळजाचा तुकडा आहे. तुला माहिती आहे का, त्याच्या नावातच टॅलेंट आहे. आणि ज्यांच्या नावात टॅलेंट असतं ना ती लोकांना मदत करतात. पार्टी देत ना तो भाग वेगळा, पण मदत करतात. नाही नाही तू टेन्शन घेऊ नको, मी चाललोय आता जस्ट, बघ बस पोचतोच आहे मी. हा ठीक आहे, करतो तुला फोन. हा मी पैसे घेऊन येतो. येतो रे, आलो आलो, चल बाय बाय बाय. या लॉकडाऊनमुळे काय काय करावं लागतंय काय माहिती. आता खांडेकरला गेल्या गेला मी कसं भेटू यार. हाय खांडेकर, नको. खा- खांडेकर कसं आहे? नको. खांडेकर
हे चालेल, हे चालेल, हे मस्त. हा जॉब मस्त.
काय करू, काय करू मी?
हे हे कर. हॅलो
याने का हत्ती पाळलाय? खांडेकर, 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 मी खांडे खांडेकर खांडे अयो
गौऱ्या, माझ्या भावा, वा, लॉकडाऊनची मिठी जमली भावा आपल्याला.
जमली जमली.
गौऱ्या, लॉकडाऊन नंतर तीन महिन्यांनी भेटलो आपण यार. गौऱ्या कसा आहेस तू?
हो हो मस्त आहे. हा काय
गौरव, गौरव, माझे पोहे कुठे आहेत?
पोहे म्हणजे
सुदामा, सुदामाचे पोहे नाही घेऊन आला?
मी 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 सुदामा म्हणजे तू माझा कृष्ण. प्रसाद तू, हा सॉरी सॉरी, तू माझा कृष्ण.
हात हात.
बाप तू यार उभा काय, चल ना बस ना बस
पण काय पण बोल पशा यार, कृष्ण भगवान इथे असं मोरपीस लावायचे, तू हे असं.
बाबा. हा चल उतर ना. वा गौऱ्या उभा कायस यार, तू बस ना.
बसू बसू मी मी बसू
अरे बस, तुझं घर अख्खं तुझं घर आहे, बस तू.
बसू मी मी इथं बसू, इथं बसू बसतो.
हो बस तू, ते तिकडे मी बसणार आहे.
हा मम्मी मस्त यार, मी असं बसतो.
अरे खाली का बसलास, बस ना वरती बस.
हा बसू वर नाही बसतो नाही.
बसतोयस
मस्त आहे रे नरम मान. अरे व्यायाम पण होते यार, मस्त रे.
भावा? किती दिवसांनी, आ तीन महिने लॉकडाऊन नंतर तीन महिन्यांनी भेटलो भावा.
हो ना, हो ना.
एक नंबर. काय यार, मला तुझी खूप काळजी वाटत होती. मी तुला मेसेज पण केला होता माहितीये, तू घाबरट आहेस ना, हा काळ निघून जाईल, टेन्शन घेऊ नकोस, काय बोलायचं असेल, काही गरज लागली माझ्याकडे येऊन मन मोकळं कर, मी आहे.
हा
केला होता की नाही मेसेज?
नाही, तुझा हा मेसेज मला आला, मी वाचला यार.
अरे दुनिया काय पण बोला, आपलं प्रेम आपल्याला माहिती आहे ना.
हाय नाही ना, अरे
मग बोल, काय कसं काय येणं केलं बोल.
अरे ते हे कोरोना आला ना, तर साडेतीन महिने लॉकडाऊन, त्यात आता माझा पगार चाळीस टक्क्यांनी आता कट झालेला आहे रे.
हो यार, अरे डेंजर गेले, किती वाईट आहे.
ते आपली चिंटी आहे ना छोटीवाली, तिचं दुसरीला गेली ती आता.
हा
होय, तिचं ॲडमिशन करायचं आहे तर पन्नास हजार रुपये फी.
हो वा वा वा, काय पोरं मोठी होतात ना पटापट, एवढीशी होती लगेच मोठी झाली.
<laughs> हो ना
हो
जी, पन्नास हजार रुपये फी भरायची आहे रे.
हे मी बारशेला आलो ना तिच्या, एवढीशी होती चिंगी, खरंच कमाल होती ती.
पन्नास हजार रुपये फी
मी आलं या पशा काका पशा काका पशा काका एवढं करत राहायची.
तिची, पन्नास हजार रुपये फी भरायची आहे ना मला.
पण बाई चित्र एक नंबर काढायची चिंटी. तू बोल ना, काय बोलत होता बोल ना.
कोरोना आलाय ना, लॉकडाऊन झालं साडेतीन महिने, माझा पगार चाळीस टक्क्यांनी कमी झाला आहे.
हा हम्म लॉकडाऊन मध्ये काय केलंस?
मी हे लॉकडाऊनमध्ये
आ लॉकडाऊन मध्ये काय केलंस?
मुलीची फी भरायची आहे ना, पन्नास हजार रुपये आहेत.
मी काय केलं माहितीये लॉकडाऊन मध्ये?
अरे तिची फी भरायची आहे रे पन्नास हजार.
मी काय काय केलं माहितीये?
ऐक ना पुढचं माझं, पन्नास हजार फी भरायची आहे, ऐक ना.
पेंटिंग शिकलोय. थांब तुला दाखवतो एक मिनिट बाई.
पन्नास, हा
हा माझा मास्टरपीस आहे. आत्तापर्यंत मी केलेल्या पेंटिंग्स मधला मास्टरपीस आहे. पहिली नजर तुझी पडणार आहे.
हो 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 होय.
गौऱ्या तू मित्र आहेस ना आपला, बघा आता. डॅन.
अरे भावा, ह्याच्यावर कोणीतरी थुंकलंय.
गौऱ्या, अरे स्ट्रोक्स आहेत यार, स्ट्रोक्स आहेत.
ओ ओ ओ सॉरी, मी नाही, मी छोटासा असा एक विनोद केला छोटासा, बाकी काय नाही यार.
तू असं बोललास तू? गौऱ्या, तू अजून माझी सवय गेली ना गौऱ्या. आ भाई, हे ही वेगळी आर्ट आहे.
हा हा
म्हणजे यातली खास गोष्ट काय माहिती आहे?
काय?
ह्यातल्या नीट बघ, ह्यातल्या छटा
हा कोण?
छटा शेड्स बघ, छटा बघ याच्या.
हा यार, म्हणजे
भाई खरं खरं सांगायचं
स्पीचलेस, शब्दच नाही माझ्याकडे.
है ना? बघ
अरे मी मी नाही बघू शकत. बघ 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 ना, नाही नाही ते पन्नास हजार फी.
बघ, नीट बघ, डिटेलमध्ये बघ, तू बघ, मला सांग कसं वाटलं.
What a painting यार. अरे काय पेंटिंग आहे, काय पेंटिंग आहे यार, what a painting यार. हे पेंटिंग इथलं नाहीये, हे एक्झिबिशनला गेलं पाहिजे.
हा
याची प्राइस करोडो रुपये, करोडो रुपये. हो मग करोडो रुपये. हे बसू ना, चालेल नाही ते?
भाई बस, काय बसलास?
नाही ना, म्हणजे विचारलं तुला. नाही काय
एक काम कर, तुझ्याकडे हजार रुपये आहेत,
असतील हजार रुपये?
तुला मी त्याचं एक कोटी करून देऊ शकतो.
हजार रुपयाचे
दे
एक कोटी होतील, पण ते माझ्या मुलीचे फीचं सगळं होईल ना ऍडजस्ट.
हे चित्र तुला, हे चित्र तुला भावड्या, तू इंटरनॅशनल मार्केटमध्ये हे वीक.
नाही नको, हे नको नको यार, नको नको, मी नाही विकू शकत.
वरची काढ ना, एक कोटी का एक अब्जला विक, खरबोला विक, मी नाही विचारणार कितीला विकला.
नको ना यार, नको. हजार रुपये द्या ना माझे.
तुला मी एवढं तर करू शकतो ना मित्राडी. आ घे ना भाई, हे तुला गिफ्ट.
हा ठीक आहे. ते
बोल ना, काय हात बोल, काय बोलत होता?
माझा पगार आहे ना चाळीस टक्क्यांनी कट झालाय, तर माझ्या मुलीचं ॲडमिशन करायचं चिंटीचं आपल्या, ते पन्नास हजार मला पाहिजे, फी भरायची आहे, देणार पन्नास हजार रुपये.
हा हा
मी आणि बायको आम्ही दोघे काल बोलत बसलो होतो, तर ती मला म्हणाली, वहिनी <laughs> मस्त आहे.
हे काय वहिनी कशा आहेत? हा
ते तिनेच मला सांगितलं की कशाला तुम्ही टेन्शन घेताय, जा ना.
माझ्या बायकोचं ना गेल्या महिन्यात बड्डे होता.
तर माझी बायको काय म्हणाली की तुम्ही जा भाऊजीकडे जा.
मी काय केलं असेल सांग?
ते म्हणाली भाऊजी आहेत ना आपल्याला पैसे देतील,
मी काय केलं माहितीये? मी तिच्यासाठी गाणं ऐकायलं.
ती नाही म्हणणार नाही. ऐका ना,
ऐक तर बाई, बायकोसाठी गाणं गायला कमाल खुश झालं.
अरे ना चिंटी पैसे पन्नास हजार रुपये,
आ ऐक गाणं ऐक, ऐका, मी खास वहिनीसाठी गायलंय, मी रेकॉर्ड केलं, तुला ऐकवतोय बघा, नीट ऐक.
पन्नास हजार.
हे बघ.
वा
लागा चुनरी में डाग, आ लागा चुनरी में डाग, हे छुपाऊ कैसे, लागा चुनरी में
वा वा.
खरं खरं सांगायचं, खोटी स्तुती नाही करायची, मित्र म्हणून खोटी स्तुती नाही, खरं खरं सांगायचं कसं वाटलं
मी ब्लँक झालोय.
म्हणजे?
बाप जन्मी मी असं गाणं नाही ऐकलं.
ह्याला मग
काय गायलायस यार तू, माझ्या कानातून रक्त यायचं बाकी आहे फक्त, एवढं भारी गायलायस यार. कशा यार तू कुठं होतास इतकी वर्ष यार, काय गातो यार. तुझ्या गळ्यामध्ये आहे ना तानसेनचा वास आहे. हो, ते जेव्हा गात होते ना तेव्हा पाऊस पाडायचे, तू स्किट पाडशील
आ म्हणजे
म्हणजे म्हणजे लोक आमच्या स्किटकडे बघणारच नाही, फक्त तुझं गाणं ऐकतील ना यार. काय खतरनाक आहे यार तू.
बावळा आ
अरे काय गातोस यार, खतरनाक. आणि हे तू बड्डेला वहिनीला ऐकवलं.
स्पेशल
हो, काय म्हणाला त्या?
आवडलं भाई, आवडलं.
तू आणि वहिनी दोघे आहे ना मस्त रे, खतरनाक.
आ पण ती पण रंगात आली, बोले आपण ड्युएट गाऊया, ड्युएट गाऊया बोले.
काय ओय नको ना,
ऐक ना, ड्युएट ऐक तिचं, ड्युएट ऐक, हे बघ, ऐक ड्युएट ऐक.
अरे मला पन्नास हजार
सुनो
गो
का
सुना
कुछ हुआ क्या,
अभी तो नहीं, कुछ भी नहीं.
सुनो.
गो. नाही नाही नाही.
कसं वाटलं भाई? खरं खरं सांगायचं, वहिनी नाही इथे, खरं खरं सांगायचं.
नाही. म्हणजे तुम्ही दोघे ड्युएट गालात ना, तू गायला म्हणजे स्किट पडलं असतं, वहिनी गातायत म्हणजे अख्खा शोच पडेल.
मग आ
म्हणजे कुणी आमच्या स्किटकडे बघणार नाही, फक्त डुएट डुएट डुएट.
भावा तू बस, नाही नाही तूच तूच आहेस माझा मित्र, तुलाच खरी कदर आहे.
माझी मजबुरी आहे म्हणून मी ऐकलं रे. नको. हा
तू बोल, माझाच दिल गार्डन गार्डन केलंस, तू बोल बोल तू बोल.
बरोबर. नाही नाही तू बस.
नाही ना बस रे, वरती बस. काय नाही ना बस रे, बोल बोल ना, तू आल्यापासून बोलतच नाहीयेस, काय काम आहे?
नाही ना बस, तुला पाय लांब करायला लागतात ना, तू बस. अरे मला तू बोलू दे ना यार, मी बोलायला गेलो की मध्ये काय ना काय ते करतो, पेंटिंग दाखव, हे दाखव, ते दाखव. ऐक ना भावा, काय कोरोना आहे ना, कोरोनामुळे साडेतीन महिने लॉकडाऊन होतं, माझा पगार चाळीस टक्क्याने आता कमी झाला आहे, कळलं ना?
नाही नाही बोल बोल बोल. हां
मला पगार आता कमी झाला आहे, मुलीचं ॲडमिशन करायचं आहे दुसरी तिचं, तर मला पन्नास हजार रुपये पाहिजे, दे ना यार. तुझी वहिनी काय बोलली, तुम्ही भाऊजींकडे जा, ते तुमचे खूप चांगले मित्र आहेत. मी बोललो हो, तू देणार मला पैसे, मग मी तुझ्याकडे आलोय, देशील ना मला पैसे, देशील ना?
सॉरी, मी तंद्री लागली, दुसरीकडेच होतो. काय बोलत होता, काय बोलत होता तू? मी दुसरीकडेच गेलो. बोल बोल, काय बोलत होता?
मला पन्नास हजार रुपये पाहिजे, मुलीचं ॲडमिशन करायचं आहे.
गौरव एक सेकंड यार, मी आल्यापासून मास्कच नाही लावलाय, मला डॉक्टरांनी सांगितलंय कोण आलं तर बाबा आधी मास्क लावून बोल, बाकी काय नाही. मला सॉरी, लावू दे.
बोल.
हा मास्क काय? ऐक ना, मला पन्नास हजार रुपये पाहिजे, दे ना यार मला ऍडमिशन.
आ
पन्नास हजार रुपये पाहिजे मला, ऍडमिशन करायचं मुलीचं.
ऐकायला येत नाही काय?
हा पाच रुपयाला रुमाल लावून तुला ऐकायला येत नाही? हा
नाही नाही, ते डॉक्टरांनी सांगितलंय की ज्यांच्या नावात टॅलेंट आहे त्यांनी कान पण झाका, विषाणू कानात पण जाऊ शकतो असं त्यांनी सांगितलं.
असला कुठला विषय नाही तू कानात जाईल यार.
आ
अरे अरे मला पन्नास हजार रुपये पाहिजे, दे ना यार.
वा वा गौऱ्या,
गौऱ्या यार काय करतोस यार, कानाचे दडे बसले सगळे.
तुझ्या कानाचे दडे बसले तिथं माझे.
आ
दे ना यार, रे मला मुलीचं ऍडमिशन करायचं आहे, दे ना यार.
आ, आ गौऱ्या गौऱ्या किडनी स्टोन दुखायला लागला.
छातीत
आ छातीत पण दुखायला लागला. गौऱ्या गौऱ्या खूप खर्च आहे यार. गौऱ्या गौऱ्या मला आता गाडी ठोकली, सतरा लाख रुपये खर्च आहे. आ मुलाची फी भरायची आहे बावीस लाख रुपये. आ बायकोचं बोट भाजलंय, प्लास्टिक सर्जरी करायची अठरा कोटी. आ आ गौऱ्या
राहू दे भावा, चल ये बस सोप्यावर, बस झालं ये. कशाला ये बस. नाही राहू दे राहू दे, बस झालं ये.
वा वा.
हा बस बस ये, राहू दे, सोडून दे, बस बस. अरे हो ना, कळलं ना. आ, नाही त्याच्यात नको देऊ ना पैसे यार, किती नखरे करतो यार तू. हा विश्वासातला म्हणून तुझ्याकडे पैसे मागायला आलो ना, आणि मला काय मेसेज केला, घाबरू नका, बोला, मोकळे व्हा, एकमेकांना असं मेसेज करा, काय मनात असेल तर बोला, असं तुम्हाला मेसेज केला म्हणून मी तुझ्याकडे आलो ना यार. तुला देतो ना मी दोन तीन महिन्यांनी पैसे, नाही द्यायचं नको देऊ. माझं काय झालंय काय नाही ते ऐकून तर की ऐकायच्या आधीच आ हे होतंय ते होतंय, कशाला पाहिजे, नको तुम्हाला पैसे, कळलं ना? मी जातो, मी बघेन माझं काय ते. आणि
गौऱ्या ते हे फक्त इंटरनॅशनल लेवलला तू विकशील ते चित्र आता बोल.
काय हे चित्र इंटरनॅशनल लेवलला, हे हे काय हे चित्र आहे, हे हे चित्र आहे, असं चित्र परत काढलं ना गळा चिरून तुझा, लक्षात ठेव. हा, आणि जर परत मला कधी झोपेत जरी गाणं गाताना दिसलास ना, इथे चिरेन, पीओपी भरेन आणि तुला पिलर म्हणून उभा करेन, लक्षात ठेव, कळलं? गाजो कसे परत पैसे मागितले तर हे सगळे दाखवतो मला पेंटिंग, स्ट्रोक म्हणतो स्ट्रोक. पशा दे ना यार पन्नास हजार रुपये यार, देना पाहिजे यार मला, ऍडमिशन करायचं पोरीचं यार.